नमस्कार मंडळी, आज आपण मस्त गौरी गणपती विशेष फराळाचे 4 पदार्थ पाहतो आहे आणि तेही एका दिवसात या पदार्थांचं नियोजन कसं करायचं. जर तुम्ही घरात एकट्याच असाल तर एकट्याने हे पदार्थ घरात एका दिवसात कसे करायचे, 4 ते 5 तासात अगदी सहज हे पदार्थ तयार होतात. त्यासाठी कसं नियोजन करायचं, सामानाची जुळवाजुळव कशी करायची, या सगळ्या टिप्स आणि ट्रिक या ठिकाणी तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सगळ्यात आधी आपण चकलीसाठी जे साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि पाव किलो या ठिकाणी मी रवा घेतलेला आहे. तर अर्धा किलो तांदळाचं पीठ हे 5 वाटी आहे आणि रवा 2.5 वाटी आहे. या ठिकाणी तीळ मी 4 मोठे चमचे घेतले आणि ह्याच चमच्याने वापरून मी सगळं साहित्य मोजून घेतले. त्या चमच्याने मोजून 3 चमचे तिखट घेतले, 1 चमचा मी धने जिरे पावडर घेतली, 1 चमचा ओवा घेतलेला आहे आणि 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण चकलीसाठी जे लागणारं मोहन आहे ते मोजून घेणार आहोत याच चमच्याने. तर या ठिकाणी आपलं बरोबर 7 वाटी पिठाचा अंदाज आहे, त्यामुळे 7 चमचे या ठिकाणी मी साजूक तूप घेत आहे मोहनासाठी. एवढंच तूप मी या ठिकाणी चकलीसाठी घालणार आहे. खूप जास्त मोहन जर चकलीत पडलं तर चकली ही खूप जास्त तेल पिते आणि अगदीच तेलकट होते, त्यामुळे एवढ्याच प्रमाणात आपण हे मोहन या चकलीमध्ये घालणार आहोत. तर चकलीसाठी लागणारं साहित्य आपण या ठिकाणी मोजून घेतलं आहे. आता या ठिकाणी चकलीचं साहित्य मोजून झालं आहे आणि या ठिकाणी ही जी वाटी असते घरातली रेग्युलर आमटीसाठी, त्याच वाटीने मी सगळ्या पदार्थांचा जिन्नस मोजून घेतलं आहे. वजनी आणि वाटी हे दोघंही प्रमाण मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर केलेले आहे. तर चकलीचं प्रमाण आपलं बघून झालं तर या ठिकाणी आपण आता करंजीसाठी लागणारं साहित्य पाहतो आहे. तर या ठिकाणी मी पाववाटी तूप घेतलेलं आहे, वजनी प्रमाण त्याचं 25 ग्रॅम आहे. या ठिकाणी रवा घेतलेला आहे मी पाव किलो, वाटीने मोजायचं झालं तर तो 2 वाटी एवढा रवा आहे. करंजी या ठिकाणी फक्त रवा वापरून मी करणार आहे, त्यामुळे रवा आणि तूप एवढंच या ठिकाणी मी साहित्य घेतलेले आहे. नंतर थोडंसं चवीपुरतं मीठ आपण या पारीत घालणार आहोत. तर पारीचं साहित्य एवढं आपण पाहिलं आहे. आता या ठिकाणी करंजीसाठी जे सारण आहे ते पाहू. या ठिकाणी 125 ग्रॅम मी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं आणि 50 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. तर खोबऱ्याचं वाटीने जर प्रमाण मोजलं तर किसलेलं खोबरं 2 वाटी आहे आणि साखर ही 1 वाटी आहे. बारीक साखर मी या ठिकाणी घेतली, काजू बदामाचे काप घेतले आणि जायफळ वेलचीची पावडर घेतली. एवढं सगळं साहित्य आपलं करंजीसाठी आहे. आता शंकरपाळ्यांसाठी या ठिकाणी आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. अर्धा किलो मैदा बरोबर 5 वाटी एवढा भरतो. या ठिकाणी मी साखर घेतलेली आहे 150 ग्रॅम, 1 वाटी एवढी साखर भरते. तूप घेतलं आहे मी 1.25 वाटी, 125 ग्रॅम तेवढं त्याचं वजन आहे आणि 2 मोठे चमचे मी रवा घेतलेला आहे. रव्याने हे शंकरपाळे खुसखुशीत होतात. आता आपण लाडूंसाठी लागणारं साहित्य बघू. अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे, 1 मोठा चमचा जायफळ वेलचीची पावडर मी घेतलेली आहे, 1 वाटी नारळाचा चव आहे, वजनी प्रमाण त्याचं 50 ग्रॅम आणि वाटीने मोजलं तर 1 वाटी एवढा आहे. बदामाचे काप मी घेतलेले आहेत, गार्निशिंगसाठी थोडे लांबट असे बदामाचे काप मी करून घेतलेले आहेत. तूप घेतलं 1 वाटी, वजनी प्रमाण त्याचं 100 ग्रॅम आहे आणि साखर मी घेतलेली आहे 200 ग्रॅम, वाटीचं प्रमाण जर म्हटलं तर 1.5 वाटी एवढी साखर या ठिकाणी आपण घेतलेली आहे. या सर्व सामानाची जुळवाजुळव मी आदल्या दिवशी करून ठेवली होती. आता आपण शंकरपाळ्यांपासून या फराळाला सुरुवात करतो आहे. तर या ठिकाणी जाड साखर मी घेतलेली आहे मोजून, ती आपण पहिले मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. मग आपण जो मैदा घेतलेला आहे तो एका कढईमध्ये काढून घ्यायचा आहे. मैदा घेतल्यानंतर यामध्ये आपण जो रवा घेतलेला आहे रवा घालून घ्यायचा आहे. रव्याने ह्या शंकरपाळे खुसखुशीत व्हायला मदत होते, त्यामुळे आपण 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे. जी साखर आता बारीक करून घेतली आहे ती पण यामध्ये आपण घालून घेतो आहे. साखर व्यवस्थित घालून झाली की हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं की यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालणार आहोत. मी अर्धा चमचा या ठिकाणी मिठाचा वापर करते आहे. तुम्हाला जर जायफळ वेलचीची पावडर वापरायची असेल तर तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र केल्यावरती यामध्ये जे तूप घेतलं आहे आपण 125 ग्रॅम ते घालून घ्यायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर सगळं पीठ आणि तूप छान एकजीव मळून घ्यायचं आहे. ह्या तुपाचं ह्या सर्व मिश्रणाला छान मोहन द्यायचं आहे. व्यवस्थित मोहन देऊन झालं की त्याची अशी मूठ वळते, छान असा लाडू बांधला जातो. आणि नंतर आपण यामध्ये दूध घालून हे मळून घेणार आहोत. तुम्हाला पाण्यात हे मळायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी पाणी वापरू शकता. तर दूध आपण ज्या वाटीने सगळं मिश्रण मोजले त्याच वाटीने 1.5 वाटी एवढं दूध घ्यायचं आहे. 1.5 वाटी दूध एवढ्या मिश्रणासाठी अगदी परफेक्ट बसतं. जास्त दूध किंवा कमी दूध घालायची गरज नाही. 1.5 वाटी दूध यात घालायचं आणि सगळं मिश्रण छान एकजीव करायचं आणि मळून घ्यायचं आहे. 1.5 वाटी दुधामध्ये अगदी परफेक्ट असा हा शंकरपाळ्यांचा गोळा बांधला जातो आणि मस्त असं पीठ छान टेक्स्चरमध्ये तयार होतो. आता सुंदर असं आपलं हे शंकरपाळ्यांचं पीठ मळून झालेलं आहे. यावर आता झाकण ठेवायचं आणि याला एक अर्धा तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता करंजीसाठीची तयारी आपण करून घेणार आहोत. या ठिकाणी जो रवा आपण घेतलेला आहे त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. पारीमध्ये मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित असलं तर पारी चवीला छान लागते. आता आपण सारण तयार करून घेणार आहोत. सारणासाठी आपण जे खोबरं घेतले ते खोबरं घालून घ्यायचं आहे. ते नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात साखर घेतलेली आहे बारीक आपण, ती घालून घ्यायची आहे. साखर घालून झाल्यावरती आपण जायफळ वेलचीची पावडर घेतली आहे तीही घालून घ्यायची आहे. त्यानंतर काजू बदामाचे काप घेतले थोडे जाडसर, ते घालून घेतले. सगळं व्यवस्थित एकत्रित करायचं आहे. हातांनी छान एकजीव करायचं, साखरेतल्या गाठी मोडून घ्यायच्या आणि सारण तयार करायचं. या ठिकाणी तुम्हाला खोबरं भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही भाजून घेऊ शकतात. आता पारी तयार करण्यासाठी मीठ आणि रवा छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. थोडासा बारीक करून जर रवा आपण भिजवला तर त्याला टेक्स्चर छान येतं आणि आपली करंजी सुंदर तयार होते. तर मस्त आपण या रव्याला बारीक करून घेतले आणि जे तूप आपण घेतले ते यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित या तुपाचं मोहन या रव्याला द्यायचं आहे. छान मोहन देऊन झालं की आपण यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, सुरुवातीला अर्धा वाटी पाणी घ्यायचं आणि हे पीठ मळायचं आहे. त्यानंतर परत थोडं अर्धा वाटी पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. रवा यामध्ये असल्यामुळे हे पाणी शोषून घेतो. रवा पाणी शोषून घेत असल्यामुळे पाणी थोडं जास्तच घालायचं. एक वाटी पाणी याला परफेक्ट बसतं. सुरुवातीला थोडंसं सैलसर हे पीठ वाटेल, पण हा रवा मुरून आला की अगदी परफेक्ट टेक्स्चरमध्ये हे पीठ तयार होतं. त्यामुळे पाणी घोटभर थोडं जास्तच घ्यायचं भिजवताना. एवढ्या रव्यासाठी एक वाटी पाणी अगदी परफेक्ट बसलेलं आहे. बघा, सुरुवातीला थोडंसं सैलसर ते वाटतंय. आता याला झाकून ठेवायचं आणि अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, म्हणजे रवा छान मुरून येईल. आता या ठिकाणी चकलीसाठीची उकड आपण तयार करतो आहे. कढईत मी 4 वाटी पाणी गरम करत ठेवले आणि ज्यामध्ये आपण चकलीसाठी जे मसाले घेतलेले आहेत ते सगळे घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हे मिक्स करायचे. पाण्याला छान उकळ आली की यामध्ये आपण रवा घेतलेला आहे तो रवा घालून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपण यामध्ये मोहनासाठीचं जे तूप आहे ते घालून घेतलेलं आहे. छान ह्या पाण्याला उकळ फुटली आहे. उकळ फुटल्यावर यामध्ये रवा घालायचा आणि रवा घालून झाल्यावर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, छान याला कलर आलेला आहे आणि हा रवा ह्या उकळत्या पाण्यामध्ये छान मिक्स करायचा. काही अर्धा मिनिटातच हा रवा पूर्ण पाणी शोषून घेतो आणि मस्त असा घट्टसर तयार होतो. तर गॅस आता बंद करायचा. रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि छान असा मिक्स करायचा. शक्य तितक्या त्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या. छान असं मिक्स करून झाल्यावर यावरती झाकण ठेवायचं आणि अर्धा तास याला रेस्ट करू द्यायचं. आता या ठिकाणी आपण लाडू तयार करणार आहोत. तर लाडूसाठी मी जो रवा घेतला आहे तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये छान बारीक करायचा, म्हणजे हे लाडू अगदी मऊसूत तयार होतात. ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे. तर ही पहिली स्टेप आहे. लाडू करण्यासाठी रवा हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि रवा घेताना हा मी बारीकच घेतलेला आहे आणि साखरही आपण जाड मोजून घेतली, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात साखरही बारीक करून घ्यायची आहे. तर रवा छान असा बारीक करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असा बारीक केला आहे. आपल्या हातांना त्याचं पीठ लागलेलं आहे. इतपत आपण याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर साखरही आपण छान बारीक करून घेतलेली आहे. साखर आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि नंतर ती लाडूंमध्ये आपण वापरणार आहोत. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये जो रवा आपण बारीक केलेला आहे तो सुरुवातीला मंद आचेवरती कोरडाच भाजून घ्यायचा आहे. पुढचे 3 ते 4 मिनिटं याला आपण मंद आचेवरती कोरडा भाजून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर हा रवा हाताने असा पकडून बघायचा. थोडासा गरम वाटला की आपला रवा कोरडा छान असा गरम झाला आहे, भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये तूप घालायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण की कोरडा रवा भाजल्यामुळे नंतर तूप टाकल्यावरती रवा भाजायला जास्त वेळ जात नाही. तर छान असा हा रवा आपण 3 ते 4 मिनटं भाजला, असा हात लावून बघायचा आणि हा रवा आपल्याला थोडासा गरम वाटला की आपण यामध्ये तूप घालायचं आहे. तर तूप घालताना सगळं तूप घालायचं नाही, आपण 2 मोठे चमचे तूप काढून ठेवायचं आणि उरलेलं सर्व तूप आपण यामध्ये घालायचं आहे. बघा, एवढं तूप आपण हे काढून ठेवलेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपल्याला हा रवा पुढचे 10 मिनटं छान भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. सुरुवातीला याच्या गाठी बांधल्या जातील. जसं जसं रवा आपण भाजत जाऊ त्या गाठी मोकळ्या होतील, रवा थोडासा जड पडेल, तो तूप सोडेल आणि छान असा हा रवा भाजला जाईल.
रवा भाजताना एकसारखं ढवळणं गरजेचं आहे. तुम्ही ढवळणं बंद करू नका, नाहीतर रवा हा खाली लागेल, त्याची चव खराब होईल, त्याचा रंग खराब होईल. त्यामुळे एकसारखं याला ढवळत राहायचं आहे. पुढचे 10 मिनटं छान एकसारखं मंद आचेवरती ढवळायचं आणि हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, एक 5 मिनटं झालेली आहे. रव्याला थोडासा अगदी हलकासा बदामी कलर यायला सुरुवात झाली आहे आणि मस्त असा खमंग सुटलेला आहे. 10 मिनिटानंतर यामध्ये आपण जे ओलं खोबरं घेतलेलं आहे, ओल्या खोबरं म्हणजे ओल्या नारळाची चव घेतली एक वाटी, ती घालायची आहे. त्यानंतर पुढचे 5 मिनटं नारळाची चव घातल्यानंतर याला भाजायचं आहे. याने ही स्टेप फॉलो करणं फार गरजेचं आहे. याने काय होईल, नारळ व्यवस्थित भाजलं जाईल, त्याचा छान असा सुगंध या लाडूंमध्ये येईल आणि यातली ओल कमी होऊन लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होईल. तर पुढचे 5 मिनटं आपण हा ओला नारळ आणि रवा मंद आचेवरती खमंग असा भाजून घ्यायचा आहे. टोटल हा रवा भाजण्यासाठी मला 20 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. मंद आचेवरती एकसारखं याला ढवळत ढवळत आपण पुढचे 20 मिनटं याला भाजून घेतलेला आहे. हे बघा, आता आपला रवा बऱ्यापैकी जड झालेला आहे, छान भाजून झालेला आहे. हे बघा, असं उलटण्यावरनं तो पटकन असं खाली पडत नाही आहे, मस्त असा भाजून झालेला आहे, ओला झालेला आहे आणि आपला रवा तयार झालेला आहे, भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये गॅस बंद करायचा आणि जी साखर बारीक करून घेतली आहे ती घालायची आहे. ती छान यामध्ये मिक्स करायची, साखरेतल्या गाठी मोडायच्या. व्यवस्थित ही साखर या रव्यात मिक्स करून झाली की आपण याला वरच्या साईडने सेट करायचं, प्लेन करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आहे. हे बघा, जेवढं शक्य होईल तेवढ्या या साखरेतल्या गाठी मोडून घ्यायच्या, उलटण्याने वरून याला प्लेन करून घ्यायचं. छान असं सेट करून झालं की हे मिश्रण मुरण्यासाठी मदत होते. तर आपण हे गॅस बंद करून झाल्यावर मिश्रण सेट केल्यावर यावरती ताटली ठेवायची आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी 1 ते 1.5 तास ठेवायचं आहे. आता हे बघा, 1 तासामध्ये मी शंकरपाळ्यांचं मिश्रण भिजलं आहे ते छान मुरून आलेलं आहे. त्यानंतर करंजीसाठीची जी पारी आहे त्याचं मिश्रण भिजलं आहे तेही छान मुरून आलेलं आहे. त्यानंतर आपण लाडूंचं मिश्रण करून घेतलेलं आहे ते आपण झाकून ठेवलेलं आहे. हे बघा, यामध्ये आपण आत्ताच लाडू भाजले आहेत त्याचं मिश्रण झाकून ठेवलेलं आहे आणि चकलीची उकडही घेऊन घेतलेली आहे. तर एवढं सगळं नियोजन आपण एका तासात करून घेतलेलं आहे. तर 1 तासात आपली एवढी सगळी तयारी झालेली आहे. आता जी चकलीचं आपण उकड घेतली आहे ती एका परातीत काढून घ्यायची आणि नंतर तिला छान मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकही गाठ नको राहायला, मस्त असं स्मॅशरने हे पीठ स्मॅश करून घ्यायचं आहे. छान असं स्मॅश करून झालं की हातांनी परत त्याला मळायचं आहे आणि मस्त मळून झालं की आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं पीठ घालायचं आणि एक जीव करायचं आहे. आता हे पीठ सुरुवातीला थोडंसं कोरडं होईल, याला थोडीशी पाण्याची गरज आहे. उकड घेण्यासाठी आपण 4 वाटी पाणी वापरलेलं होतं. त्यानंतर आपण परत थोडं थोडं करून हे व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. खूप जास्त सैल करू नका, नाही तर चकलीला चांगले काटे पडणार नाहीत. तर या ठिकाणी पाणी मिक्स करताना पाणी कोंबटच घ्यायचं आहे.
तर तांदळाचं पीठ मिक्स केल्यानंतर यामध्ये मला पुढचे 2 वाटी पाणी लागलेलं आहे. थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं, छान हे मळून घ्यायचं आहे. टोटल 6 वाटी पाणी आपल्याला ह्या चकलीच्या मिश्रणासाठी लागलेलं आहे. तर मस्त आपण हे मळून घेतलं आहे. पाणी कोंबटच वापरायचं हे लक्षात ठेवायचं. व्यवस्थित मळून झाल्यावर यावरती कढाई झाकायची आहे आणि आपण जे शंकरपाळ्याचं मिश्रण भिजवून घेतलेलं आहे ते सुरुवातीला लाटायला घ्यायचं आहे. तोवर आपल्या चकलीचं मिश्रण छान असं मुरून येईल, त्यातला रवा फुलून येईल. आता या ठिकाणी आपण हे जे शंकरपाळ्यांचं पीठ मळून घेतलं आहे ते छान मुरून आलं आहे. थोडंसं मळून घ्यायचं आणि याची शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित याला मी मळून घेतलं आहे, मोठा उंडा घेतलेला आहे आणि तो मी पोळपाटावर लाटून घेते आहे. मस्त असं टेक्स्चर या पिठाचं तयार झालेलं आहे आणि ह्या पद्धतीने मी हे लाटून घेतलेलं आहे. हे बघा, पोळपाटभर हे लाटून घेतलेलं आहे आणि ह्या जाडीचा मी शंकरपाळ्या या ठिकाणी लाटलेला आहे. आता याचे व्यवस्थित हव्या त्या साईजमध्ये आपण चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी आजूबाजूचे जे काठ असतात ते काढून घेते आहे. चौकोनी असं हे शीट तयार करते आहे आणि नंतर याचे आपण छोटे छोटे शंकरपाळे पाडून घेणार आहोत. हे बघा, मस्त आकारात आपलं हे शीट तयार झाले आहे आणि असे चौकोनी तुकडे याचे करून घ्यायचे आहेत. अगदी परफेक्ट प्रमाणात आपलं हे शंकरपाळ्याचं पीठ भिजून झालेलं आहे. अगदी दुधाचं प्रमाण सुद्धा मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. त्यामुळे शंकरपाळे अगदी खुसखुशीत होतील आणि 100% परफेक्टच बनतील, कारण आपण अगदी अचूक प्रमाण या ठिकाणी वापरलेलं आहे. हे बघा, लाटून झाल्यावर सुद्धा त्या शंकरपाळ्यांना छान अशा लेयर दिसत आहेत. आता हे शंकरपाळे मोकळे करायचे आणि सर्व शंकरपाळे मी या ठिकाणी 15 मिनिटात लाटून घेतलेली आहे. आता चकलीचं जे पीठ आहे ते थोडंसं घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आणि सोऱ्यामध्ये घालायचं आहे. आपल्याला शंकरपाळ्या आणि चकली एका वेळेस तळून घ्यायची आहे, त्यामुळे आपण हे चकलीचं मिश्रण सुरुवातीला थोडंसं मळून घेतलं आहे आणि चकलीच्या सोऱ्यामध्ये जी ताटली असते तिचा जो रखरखीत भाग आहे तो खाली ठेवायचा आणि गुळगुळीत भाग वरच्या साईडने म्हणजे आतल्या साईडने ठेवायचा. सोरा व्यवस्थित भरून घ्यायचा, भरताना त्यामध्ये गॅप ठेवू नका आणि या पद्धतीने ही चकली पिळून घ्या. हे बघा, अगदी परफेक्ट टेक्स्चर आपल्या चकलीच्या पिठाचं तयार झाले, अगदी काटेदार मस्त आपली ही चकली तयार झालेली आहे. हे बघा, याच पद्धतीने मी एका वेळेस 15 ते 16 चकल्या पिळून घेणार आहे आणि एका वेळेस आपण शंकरपाळ्या आणि चकल्या तळून घेणार आहे. यामुळे आपला तळणाचा जो वेळ आहे तो वाचणार आहे. तर दोघंही पदार्थ आपण एका वेळेस तळून घेतल्यामुळे आपल्याला पुढचे दोघं पदार्थ करायला वेळ मिळणार आहे. तर या ठिकाणी शंकरपाळे पूर्ण लाटून घेतलेत आणि थोड्या चकल्या मी या ठिकाणी पिळून घेतलेल्या आहे. आता गॅसवर मी 2 कढया ठेवल्या आहेत तळण करण्यासाठी. एका कढईत आपण शंकरपाळे तळणार आणि एका कढईत आपण चकली तळणार आहे. तर शंकरपाळे आपण थोड्या खोलगट कढईत तळणार आहोत, त्यामुळे थोडासा गोळा घालायचा आहे पिठाचा, तो पटकन वर आला आहे आणि अगदी पांढरा शुभ्र आहे, काळा कुट्ट झाला नाही, म्हणजे हे तेलाचं टेम्परेचर अगदी परफेक्ट आहे. आता ह्या टेम्परेचरवर आपण यामध्ये शंकरपाळी सोडायची आणि खूप जास्त गच्च हे शंकरपाळे भरू नका, कारण की तळून आले की ते वरती येतात आणि सुरुवातीला शंकरपाळे घातल्यावर यावरती असे बुडबुडे येतात आणि आपण हे शंकरपाळे घातल्यावर 1 ते 2 मिनटं ते असेच राहू द्यायचे आहे, त्यांना हलवायचं नाही. आता या थोड्या पसरट कढईत आपण चकली तळून घेणार आहोत. तर चकलीसाठी तेल मस्त गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक एक चकली सोडणार आहोत. शक्य असेल तर चकली तळण्यासाठी अशी पसरट कढाई घ्या, जेणेकरून तेलही कमी लागेल आणि एका वेळेस 5 ते 6 चकल्या तळल्या जातील. हे बघा, दोघंही गोष्टी मी एका वेळेस तळून घेते आहे. 1-2 मिनटं झालेली आहे आणि शंकरपाळी छान अशी वरती आली आहे. त्यानंतर यामध्ये एखादा फोक घालायचा आणि त्यात चाळून घ्यायचे आहे. जसे जसे हे बुडबुडे कमी होतील शंकरपाळ्यांवरचे आणि चकलीवरचे, तसे हे पदार्थ तळले जातील. तर या ठिकाणी शंकरपाळी एकसारखे मी हलवते आहे आणि तळून घेते आहे. चकली ही एका साईडने छान तळून झालेली आहे. तिला अशा चमच्याने किंवा झाऱ्याने पलटी करायचं आणि दोघं साईडने मस्त खमंग असं तळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता दोघंही गोष्टी एका वेळेस मी तळून घेते आहे आणि जेवढा वेळ आपण ह्या वस्तूंना हात लावत नाही तेवढ्या वेळेत मी बाकीच्या चकल्याही हळूहळू एका साईडला पिळून घेते आहे, जेणेकरून चकल्या पिळण्याचा जो वेळ आहे तो आपला वाचणार आहे. हे बघा, मस्त आपले 5 ते 7 मिनिटात मध्यम आचेवरती शंकरपाळे तळून झाले आहे. शंकरपाळे तळताना गॅस हा मंद ठेवायचा. मस्त खुसखुशीतली शंकरपाळी तयार झालेली आहे. तर एक 5 ते 7 मिनिटात मध्यम आचेवरती आपले मस्त बदामी कलरवर शंकरपाळी तळून झालेली आहे. आता आपली चकली ही मस्त दोघं साईडने कुरकुरीत तळून झालेली आहे. तिलाही आपण तेलातनं बाहेर काढून घेणार आहोत. हे पहा, एका वेळेस आपण दोघं गोष्टी छान असं मॅनेज करून तळून घेतलेल्या आहे. आता चकली काढून झाल्यावर परत शंकरपाळी आपण दुसऱ्या बॅचसाठी या कढईमध्ये सोडायची आहे. शंकरपाळी तळताना खूप जास्त लाल कलरवर तळू नका, नाहीतर नंतर थंड झाल्यावर त्यांचा कलर जास्तच लाल होईल आणि ते काळपट दिसतील. आता दुसऱ्या बॅचच्या चकल्याही आपण यामध्ये सोडल्या आहे आणि याच पद्धतीने आपण पुढच्या पाऊण तासात दोघंही वस्तू तळून घेतलेल्या आहे. आता करंजीसाठीचं जे आपण पारी तयार केलेली आहे ती व्यवस्थित मळायची, तिचे छान असे लांबट उंडे करायचे आणि एकसारखे तुकडे करून घ्यायचे. असे एकसारखे आपण याचे पेढे करून घेतले तर करंजी पटपट लाटली जाते आणि आपला वेळही वाचतो. तर या पद्धतीने मी सगळे उंडे तयार करून घेतले आहेत आणि त्या कढईमध्ये घालायचे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. एक एक उंडा काढायचा, झाकण परत ठेवायचं, ते वाढू द्यायचं नाही. या ठिकाणी मी करंजीसाठी माझ्याकडे एक साचा आहे तो वापरणार आहे. हे बघा, एक एक उंडा घ्यायचा, छान असा लाटून घ्यायचा, त्याची पारी तयार करायची आहे. पारी तयार करून झाली की ही पारी आपण साच्यावर ठेवून घ्यायची आहे आणि पारी लाटताना खूप जास्त जाड आणि खूप जास्त बारीक लाटू नका, मध्यम स्वरूपाची आपण ही पारी या ठिकाणी करून घेतलेली आहे. आता या साच्याला मागच्या साईडने आपण व्यवस्थित ह्या पारीवरती ठेवायचं, म्हणजे गोलाकार असा हा पुरीचा आकार तयार होईल आणि ही पुरी आपण ह्या साच्यावर ठेवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर असा साचा नसेल तर करंजी कशी करायची तेही मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करणार आहे. तर या ठिकाणी आपण ही पारी ह्या साच्यावर ठेवून घेतलेली आहे.
आणि कडेने पाणी लावून घ्यायचं आहे. सगळीकडनं व्यवस्थित पाणी लावलं ते ही करंजी बंद करायला खूप सोपं जातं. आता 1 ते 1.5 चमचा सारण आपण या पारीच्या मध्यभागी घालायचं आहे. सारण घालून झालं की दोघं साईड या साच्याच्या बंद करायच्या आहे. बघा, आपण सारण यात घालून घेतलेलं आहे आणि मस्त आपण ही करंजी बंद करून घ्यायची आहे. थोडंसं हे सारण आतमध्ये लोटायचं आणि हा साचा या पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपली ही करंजी अगदी लवकर आणि पटकन तयार होते. साच्यामुळे करंजी फास्ट आणि आकर्षक तयार होते. हे बघा, तुमच्याकडे जर असा साचा नसेल तरी ही करंजी अगदी आकर्षक कशी करायची ते मी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करणार आहे. तर अगदी अलगद हा साचा ओपन करायचा आणि यातली ही करंजी बाहेर काढून घ्यायची. हे बघा, अगदी सहज मस्त आकर्षक आपली ही करंजी तयार झालेली आहे. आता साचा जर नसला तर आपण परत पारी लाटून घ्यायची. पारीच्या काठांवर पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून झालं की यामध्ये आपण सारण घालायचं आहे. सारण घालताना असं अर्धवट पारीवर हात ठेवायचा, अर्ध्या साईडला ही पारीवरती आपण सारण ठेवायचं आणि ही पारी आपण व्यवस्थित अर्ध गोलाकार अशी बंद करून घ्यायची आणि काठांवरती व्यवस्थित दाबायचं, जेणेकरून ही करंजी तेलामध्ये फुटणार नाही. तर सगळीकडनं व्यवस्थित काठांवर दाबून झालं की आपण यावरती एक फोक असतो, काटा चमचा असतो, तो घ्यायचा आणि त्याने डिझाईन करून घ्यायची. हे बघा, याने पारी व्यवस्थित बंद पण होईल आणि याला छान अशी डिझाईनही तयार होईल. तर साचा जरी नसला तरी अगदी सुंदर आणि आकर्षक आपल्याला करंजी तयार करता येणार आहे. तर ह्याच पद्धतीने एक 15 ते 20 मिनिटात मी सगळ्या करंज्या तयार करून घेतलेल्या आहे. आपल्या चकल्याही मस्त सुंदर तयार झाल्या आहे. सगळ्या चकल्या आपण या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, अजिबात तेलकट नाही आहे, तेल पिलेले नाही आहे चकलीने. मस्त खुसखुशीत आपली ही चकली तयार झालेली आहे. त्याचबरोबर आपण शंकरपाळे पण सगळे तळून घेतलेली आहे. मस्त खुसखुशीत आपली ही शंकरपाळी तयार झालेली आहे. डबल आकार ह्या शंकरपाळ्यांचा झालेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाण मैद्याचं आणि तुपाचं पडलेलं आहे आणि करंज्याही आपण लाटून घेतलेल्या आहेत. आता करंज्या आपण ज्या कढईमध्ये शंकरपाळी तळली त्याच कढईत तळून घेणार आहोत. तेल हे गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये छोटासा बॉल घातला, तो अगदी पांढरा शुभ्र वरती आला आहे, म्हणजे अगदी मध्यम स्वरूपाचं तेल गरम झालं आहे. आणि अशा तेलामध्ये आपण करंजी सोडायची. खालची साईड छान अशी तळून झाली की कडेने हिला असं उलटं करायचं आहे. करंजीच्या पोटावरती झारा लावू नका, नाही तर ती फुटू शकते आणि फुटली तर तेलामध्ये सगळं मोहन मोकळं होऊ शकतं. या पद्धतीने आपण ह्या करंज्या उलट्या फुलट्या करून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. छान अशा बदामी रंगावरती आपण ह्या करंज्या तळून घेतल्या आहे. करंजी तळण्यासाठी आपल्याला 4 मिनिटाचा वेळ लागलेला आहे आणि मध्यम आचेवरती आपण ह्या करंज्या तळून घेतलेल्या आहे. गॅस फुल ठेवू नका, नाही तर करंज्या करपतील. हे बघा, मस्त आपल्या सर्व करंज्या तळून झाल्या. आता करंज्या झाल्यावरती आपण लाडूंची तयारी करणार आहोत. तर हे बघा, अगदी सुंदर आकर्षक करंज्या तयार झाल्या आहे. आता लाडूंचं मिश्रणही करंज्या होता तोवर थंड झालेलं आहे.
हे पहा, मस्त आपण याला मळून घ्यायचं, एकजीव करायचं. हे सगळं मिश्रण एकत्र करून झालं की यामध्ये जायफळ वेलचीची पावडर घालायची, तीही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि नंतर जे आपण तूप काढून ठेवलेलं आहे 2 मोठे चमचे, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. ते मेल्ट करायचं, व्यवस्थित वितळलेलं तूप यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित हे तूप ह्या मिश्रणामध्ये एकजीव करायचं. जसं आपण पिठाला मोहन देतो त्याच पद्धतीने लाडूंच्या या मिश्रणाला हे तुपाचं मोहन देऊन घ्यायचं. हे बघा, मस्त असं बाइंडिंग आलं आहे, पण तरीही लाडू वळत नाही आहे. आता या स्टेजवरती आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये घालायचं आहे. अर्ध मिश्रण मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आहे. हे पहा, आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये 2 ते 3 वेळेस थांबून थांबून फिरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे मी फिरवून घेतलं, परत हे मिश्रण आपण एकत्र करायचं, खालीवर करायचं आणि परत ह्याच पद्धतीने 2 वेळेस मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. याने काय होईल, मिश्रण एकजीव होईल, यातलं तूप रिलीज होईल आणि याला छान असं मऊसूत बाइंडिंग येईल. हे बघा, 3 वेळेस मी ही स्टेप फॉलो केली आहे आणि मस्त असं मऊसूत हे पीठ तयार झालेलं आहे. आता सुरुवातीला आपण 2 बॅचेसमध्ये हे करणार आहे. तर सुरुवातीची पहिली बॅच आपण या ठिकाणी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. तर अर्धी बॅच जी आहे ती आपण सगळे लाडू पहिल्या बॅचचे बांधल्यानंतरच मिक्सरमधनं काढायची. सगळे एका वेळेस जर आपण बारीक केलं तर हे नंतर कोरडं होतं आणि लाडू बांधायला त्रास होतो. हे बघा, आता सुरुवातीची जी बॅच आहे बारीक करून घेतलेली मिश्रणाची, त्याचे आपण असे लाडू करतो आहे आणि बदामाचे काप लावून त्याला गार्निश करून घेतो आहे. हे बघा, अतिशय सुटसुटीत अशी ही पद्धत आहे. अगदी गोलाकार मऊसूत आपला हा लाडू तयार झालेला आहे. बिना पाकाचा, रव्याचा आणि नारळाचा अगदी पेढ्यासारखा मऊसूत लाडू तयार झालेला आहे. तर हे लाडू मी 2 बॅचेसमध्ये तयार करून घेणार आहे. तर अगदी मऊसूत आपले चविष्ट लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात, हा लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट झालेला आहे, अगदी जिभेवर विरघळेल असं याचं टेक्स्चर झालेलं आहे. हे बघा, मस्त आपला हा लाडू या ठिकाणी तयार झाला आहे. आता यातली एक करंजी आहे आपण जी तळून घेतली, तीही मी तुम्हाला तोडून दाखवते. तीही अगदी खुसखुशीत तयार झाली आहे. सारण अगदी सगळीकडे पसरलेलं आहे. मस्त आपली ही खुसखुशीत करंजी देखील तयार झालेली आहे. तर आपले चारही पदार्थ बनवून तयार झाले आहे आणि अवघ्या 4 तासात एकटीने मी हे सर्व पदार्थ तयार केले आहे. जर तुमच्याकडे कोणी सोबतीला असेल तर अजून लवकर हे पदार्थ तयार होतील. तर हे पदार्थांचं जे सामान आहे तो आदल्या दिवशी आपण रेडी ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला पटकन हे पदार्थ करायला सुरुवात करता येते. हे बघा, या पद्धतीने मी चारही फराळाची पदार्थ तयार करून घेतली आहे. तर ह्या सर्व रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.